कणकवली शहर विकास आघाडी ही गतवेळच्या सत्ताधाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. आघाडीमध्ये उत्कृष्ट समन्वय आहे. गतवेळी झालेल्या पराभवातून मी अनेक बाबी शिकलोय, त्यामुळे यावेळी कणकवलीमध्ये परिवर्तन अटळ आहे, असा विश्वास कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी व्यक्त केला आहे.
कणकवली नगरपंचायतीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. कालच कणकवली नगरपंचायतीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयामध्ये अर्ज छाननी पार पडली आहे. त्या छाननीमध्ये कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांचाही अर्ज वैध ठरला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आता आहेत संदेश पारकर. संदेशभाई, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आपला अर्ज आपला अर्ज वैध ठरला आहे. अर्थात आपण आता निवडणुकीला सामोरे जाणार आहात. माझा पहिला प्रश्न आहे, कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहात. शहर विकास आघाडीमध्ये समन्वय कसा आहे?
शहर विकास आघाडी स्थापन केल्याच्या नंतर सर्व पक्षीयांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं होतं की आपण या शहर विकास आघाडीमध्ये सामील व्हा आणि त्या आवाजाला किंवा त्या प्रति आव्हानाला प्रतिसाद हा त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून अनेक पक्ष जे राजकीय पक्ष आहेत ते त्याच्यामध्ये समाविष्ट झाले आणि मग त्या ठिकाणी काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, सगळ्याच पक्षांना त्या ठिकाणी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आणि एक शहर विक मजबूत अशी शहर विकास आघाडी, सतरा प्रभागामध्ये सतरा उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार अशा प्रकारचं एक सक्षम पर्याय जनतेसमोर त्या निमित्तानं ठेवलेला आहे आणि प्रत्येकजण त्या ठिकाणी मेहनत करतोय. जे जे पक्ष या शहर विकास आघाडीमध्ये सहभागी झालेले आहेत या सगळ्या पक्षांचा पाठिंबा हा त्या निमित्तानं मिळतोय आणि म्हणून एक जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण या एक सक्षम पर्याय शहर विकास आघाडीच्या निमित्तानं या शहरामध्ये झालेलं आहे.
भाई, सध्या तुम्ही मतदारांच्या गाठीभेटी मोठ्या प्रमाणात घेत आहात. मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे?
एक गेले अनेक वर्ष या शहरामध्ये मी अनेक सत्तास्थानं जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मला मिळालेली आहेत आणि जे संदेश पारकर हे जे काही नेतृत्व घडलं हे या कणकवलीवासियांच्या आशीर्वादानंच त्या ठिकाणी घडलेलं आहे आणि म्हणून मी राजकारणामध्ये अनेक चढ उतार पाहिले, अनेक पदं त्या ठिकाणी भूषवली आणि या सगळ्यामध्ये ही माझी कणकवली शहर ही माझी कर्मभूमी आहे आणि म्हणून हेच शहरातलं माझं नेतृत्व, एक सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व आज शहरामध्ये नेतृत्व करतं, या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतं आणि राज्याचं नेतृत्व त्या ठिकाणी मी केलेलं आहे आणि म्हणून आज पुन्हा एकदा या सगळ्या कणकवलीवासियांना आवाहन करत असताना, त्यांचा आशीर्वाद घेत असताना की मला एक संधी आपण त्या निमित्तानं द्यावी. कुठंतरी जो कणकवलीचा जो पूर्वीचा जो लौकिक होता एक शांत कणकवली, एक सुंदर कणकवली, एक स्वच्छ कणकवली हा लौकिक त्या ठिकाणी परत प्राप्त करण्यासाठी मला एक त्या ठिकाणी संधी द्या. आणि खरं तर या शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक कर्तृत्वान व्यक्तिमत्वांचं योगदान आहे आणि त्याच्यातनं हे शहर घडलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणजे कुठंतरी काही लोकांना असं वाटतं की या शहराचे मालकच आम्ही आहोत, हे शहरच काहीतरी आपण घडवलं, अशा एका वेगळ्या आविर्भावामध्ये काही हे जे काही सत्ताधारी आहेत ते वावरत आहेत. पण खूप अनेक माणसांची तपस्या, अनेक माणसांचं योगदान या शहराच्या जडणघडणीसाठी त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यातनं हे शहर घडलेलं आहे. आणि म्हणून हे शहर एक या जिल्ह्याचा एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक आवाज आहे जो सगळ्या क्षेत्रामध्ये, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, अशा अनेक याच्यामधनं घडलेलं हे शहर आहे. आणि मी सातत्यानं सांगत असतो की ही स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, हे आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्यनगरी आहे आणि आप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे. आणि म्हणून या शहरामधल्या जो शहर एक जे एक शहर सुसंस्कृत शहर आहे, एक शहराचा एक जो स्वाभिमानी बाणा आहे, हा बाणा सातत्यानं शहरवासियांनी जोपासलेला आहे. आणि म्हणूनच इथल्या शहरातल्या ज्या घटना आहेत किंवा जे काही घडतंय याची उत्सुकता पुऱ्या महाराष्ट्राला लागून राहिलेली आहे. याचं कारणच असं आहे की एक एक आगळं वेगळं शहर आहे आणि या शहराचा एक जो आवाज आहे किंवा जे शहराचं जे म्हणणं आहे या शहराच्या म्हणण्याकडे किंवा शहराच्या निर्णयाकडे हा तमाम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या आणि कणकवली शहरातल्या जनतेचा हा त्या ठिकाणी लक्ष लागून राहिलेला असतो.
संदेशभाई, एक प्रश्न विचारावा असं वाटतोय. कणकवली आणि संदेश पारकर हे तसं वर्षानुवर्षाचं राजकीय समीकरण होतं. या कणकवली शहराने तुम्हालाही खूप काही दिलं आहे. मात्र दोन हजार अठराची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ह्या कणकवली शहराच्या भूमीमध्ये पहिल्यांदाच तुमच्या वाट्याला एक पराभव आला होता. त्या पराभवाच्या काय आठवणी आहेत आणि त्याच्यातून काय धडा घेतला आहे?
खरं तर तो पराभव मला अपेक्षित नव्हता, कणकवली शहरवासियांनाही तो अपेक्षित नव्हता. पण ज्या पद्धतीनं संदेश पारकरांचा पराभव करण्यासाठी ज्या विरोधकांनी जो चंग केला होता त्याच्यामध्ये काही आपलेच लोक त्या ठिकाणी बळी पडले आणि त्या ठिकाणी तिरंगी लढती झाल्या, मैत्रीपूर्ण लढती झाल्या आणि शेवटच्या वॉर्डमध्ये तर त्या ठिकाणी एक वेगळंच राजकारण त्या ठिकाणी घडलं आणि म्हणून आपल्याला मला छत्तीस मताने त्यावेळी पराभूत व्हावं लागलं. खरं तर मी सातशे ते आठशे मतांनी त्या ठिकाणी निवडून येणार होतो, पण माझ्या आणि मी त्यावेळी नगरसेवकांची बाजू उचलून धरली. मी मी तर निवडून येणारच आहे अशी भूमिका जनतेने घेतली होती आणि मला त्याच्याबद्दल विश्वास होता. आणि म्हणून मी सत्ता जर चालवायची असेल तर बहुमत हवं आणि बहुमताकरता तुम्ही माझ्या नगरसेवकांना निवडून द्या ही भूमिका मी आग्रही धरली. एक वेळ मला मत नाही दिलं तरी चालेल, तुम्ही नगरसेवकांना मत द्या, ही पण माझी भूमिका त्यावेळी होती. कारण मला कणकवलीकरांवर विश्वास होता. कणकवलीकरांनी स्पष्ट सांगितलं की संदेश पारकर नगराध्यक्ष होणारच आहेत. पण त्यावेळी मी ही भूमिका माझ्या मनामध्ये आली आणि मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत, बुवा तो कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे, मी नगराध्यक्ष होईनच पण तो कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे, ही भावना माझ्या मनामध्ये होती. आणि म्हणून मी नगरसेवक व्हावा ही मेहनत घेतली. पण त्याच्यामध्येच नगरसेवकांमध्येच किंवा गैरसमज निर्माण झाले आणि ती कटुता आली आणि त्या कटुतेतनं कुठेतरी मला पराभवाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. पण मी हा जो काय जो इतिहास होता, ज्या पद्धतीनं घडलं हे लक्षात घेतल्यानंतर या निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा एक काम केलं की नगरसेवक कोण असावा शहरामध्ये याच्यातली मी भूमिका कुठलीही घेतलेली नाही. याच्यासाठी मी एक विशेष समिती नेमली आणि त्यांना सांगितलं की हा जो काही निर्णय कोण योग्य, कोणाला त्या ठिकाणी तिकीट द्यावं, उमेदवारी द्यावी याबाबतचा निर्णय हा पॅनलने घेतल्यामुळे तो जो काही रोष आहे जे सतरा उमेदवार ठरवताना तो माझ्यावर आलेला नाही आणि म्हणून मी त्याच्यापासून थोडासा लांब राहिलो या प्रक्रियेपासून. आणि म्हणून आज सतराही उमेदवार एक एक मतानं त्या ठिकाणी या आघाडीला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून त्यामुळे आता कुठेही मत मतांच्या त्या ठिकाणी विभागणी होणार नाहीत. सगळे नगरसेवक आणि शहरातली जनता एक संघपणे या निवडणुकीला सामोरे जाईल. आणि म्हणूनच मी मगाशी आपल्याला सांगतोय किंवा सातत्यानं सांगतोय की परिवर्तन हे अटळ आहे. सत्ताधाऱ्यांचा जो कारभार आहे, जो भयाचा कारभार आहे, जो दबावाचा कारभार आहे, जो भ्रष्टाचाराचा कारभार आहे, या कारभाराच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी कंटाळलेली आहे, त्रस्त आहे आणि त्यांना कुठंतरी मोकळा एक श्वास त्यांनी घ्यावा आणि या शहरामध्ये एक चांगलं वातावरण, एक स्नेहाचं, एक म्हणजे आपुलकीचं एक नातं एक नातं निर्माण व्हावं, एक वातावरण निर्माण व्हावं आणि हीच भूमिकेसाठी त्या ठिकाणी लोकांनी या शहर विकास आघाडीला आशीर्वाद दिलेला. कारण तुम्ही पाहिलं मिळणारा प्रतिसाद, सगळे पक्ष एकत्र आणण्यात, त्यांना एकत्र आणून तशा प्रकारची मोठ बांधण्याचं केलेलं काम आणि ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी या शहरातली जनता किती मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होती. म्हणजे या सगळ्यावरनं तुम्हाला त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं जे यश आहे किंवा जो मिळणारा कौल आहे हा याच्यातनं त्या ठिकाणी स्पष्ट होतोय. फक्त तेरा दिवस फाजील आत्मविश्वास न बाळगता प्रत्येक मतदारापर्यंत आपण त्या ठिकाणी जाणं, प्रत्येकाला त्या ठिकाणी आपली भूमिका समजून सांगणं. आम्ही हे सगळे शहर पक्ष विसरून शहर विकास आघाडी का केली, कशासाठी त्या ठिकाणी ही भूमिका आम्ही घेतली, हा विचार लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवावा लागेल. आणि तेरा दिवस जे शिल्लक तेरा दिवस आहे त्याच्यामध्ये अतिशय डोळ्यात तेल घालून प्रत्येक मत हे महत्त्वाचं आहे असं समजून तशा पद्धतीचं नियोजन हे त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सज्ज झालेले आहोत.
अ, संदेशभाई, अ, तुम्ही सातत्याने गतवेळचे सत्ताधारी आहेत त्यांच्यावरती टीका केली आहे, ते भ्रष्टाचारी आहेत असंही तुम्ही म्हणता आहात. तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमची विकासाची कन्सेप्ट काय असणार?
खरं तर मी अनेक प्रश्नांवर त्या ठिकाणी विषयांवर बोललेलो आहे. कसा भ्रष्टाचार झाला, काय नेमकं नगरपंचायतीत चाललं. अजूनही मी तेरा दिवसामध्ये सगळी प्रकरणं जी काय माझ्याकडे आहेत ती एक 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 करून लोकांच्या समोर त्या ठिकाणी आणणार आहोत. नेमका कोणाचा विकास झाला हा प्रश्न सम सर्वसामान्य कणकवलीकरांना पडलेला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी नेमका जातो कुठे, तो जनतेच्या विकासावर खर्च न होता हा व्यक्तिगत ती स्वतःची प्रॉपर्टी आहे कणकवली नगरपंचायत, हे व्यवसायाचं साधन आहे असं सत्ताधाऱ्यांना वाटतं. आणि म्हणून कुठेतरी जनतेची ताकद किंवा ज पराभव, ज्यावेळी जनतेची ताकद म्हणजे म्हणणं माझं असं म्हणणं आहे की मतदारांची भीती ही सत्ताधाऱ्यांच्या मध्ये राहिली पाहिजे. मग तो कोणीही सत्ताधारी असो, जर आपण चुकीचं काम केलं किंवा जर आपण मतदारांना अपेक्षित असलेला जर विकास करू शकलो नाही आणि नुसतंच एक भय भय भयाचं वातावरण, एक भ्रष्टाचार करण्याचं काम जर काम केलं तर लोक त्या ठिकाणी त्यांना घरी बसू शकतात. हा हक्क लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराला आहे असं त्या ठिकाणी या निमित्तानं होणार आहे. आणि मी काही सत्ताधाऱ्यांना तर असं असं झालेलं आहे की पैशाच्या जीवावर आपण सर्व काही त्या ठिकाणी विकत घेऊ शकतो, हा एक भ्रम, हा एक गोड गैरसमज हा सत्ताधाऱ्यांचा निर्माण झालेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये त्याने त्यांना ते कळेल, आपण कितीही जरी पैसे वाटले तरी त्या पैशाला माझी कणकवली शहरातली स्वाभिमानी जनता ही त्या ठिकाणी विकली जाणार नाही. आणि एक जो आम्ही सक्षम पर्याय दिला एक शहर विकास आघाडी म्हणून, त्याला मोठ्या मताधिक्यानं त्या प्रत्येक प्रभागातले असलेले नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष असतील यांना निवडून देतील.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संदेश पारकर. कणकवली शहर विकास आघाडी ही गतवेळचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याच्या विरोधात आम्ही स्थापन केली आहे. अर्थात आमची जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये खूप चांगला समन्वय आहे, त्यामुळे कणकवली शहरामध्ये परिवर्तन हे होणारच आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, kokansad live, Kankavli.